त्या झाडाचं नाव आहे नांदरू हे झाड तुकाराम बिजेच्या दिवशी दिवसा बरा अजून पाच मिनिटांनी आपू वापरल्या जात म्हणजे फाल्गुन होळी पौर्णिमा नंतर दोन दिवसांनी तुकाराम बीज असते तर त्या दिवशी इथं दोन ते तीन लाग असते त्या दिवशी हे झाड दिवसा भरा अजून पाच मिनिटांनी आपू वापरल्या जात आणि तुम्ही गावामध्ये गेला ती ती ले ले। शड़ा शड़ा कि तिथे पंडुरंगाची स्वयंभू मूर्ती आहे आणि पंढरी अशी दोन्ही क्षेत्र घडली जातात आणि तिथे एक शेळा मंदिर आहे शेळा मंदिर म्हणजे असं की ज्या वेळेला रामेश्वर भट्टाने इंद्राणीच्या जोहामध्ये ग्रंथ बुडवले त्या ठिकाणी एक मैलावरती यावं परंतु तिथले शेळा या शिळेवरती तुकाराम मर्दांनी तेरा दिवस पोषण केलं आणि तेरा दिवसानंतर जी ग्रंथ कोरडेच्या कोरडे वरती आले ते ग्रंथ आणि त्या शिळेची स्थापना मोठ्या मंदिरामध्ये केलेली आहे आणि मोठ्या मंदिराच्या बाहेर निघालं की उजवी ह्याला रातेगार जन्मस्थान आणि तीन मैलावरती एकांतात भजन करण्यासाठी जात होते तो भंडारा डोंगरीतन तीन मैलाई बाजू आणि हे म्हणजे तुकाराम मर्दांचं वैकुंठ स्थान त्यांनी समाधी वगैरे काही घेतलेला नाहीये दिहा सहित वैकुंठाला गेलेत आणि वैकुंठावरनं तीन वेळा परत आले तर संताजी जगनाडांसाठी कसे आले संताजी जगनाडे मधी तुकाराम मर्दांचा उजवा हात असतात त्यांनी तुकाराम मर्दांच्याकडनं वचन घेतलेलं असतं वचन असं घेतलेलं असतं की तुम्ही वैकुंठाला गेले तर मी तुमची सेवा करेल आणि मागगाहून जर मी वारलो तर माझ्या दियाला मुठमाती करायला तुम्हाला यावा लागेल माग ते वारले जातात वारल्याच्या नंतर तिथले गावकरी म्हणजे ना एक पाच ते सहा महिन्यांचं गाव आहे सुदुंबर म्हणून तर तिथले गावकरी खड्डा वगैरे खणतात प्रेत काढायचा प्रयत्न करतात प्रेत काही गाडले जात नाही हे परिवार ज्या वेळेला तुकाराम महाराज वैकुंठावरणा खाली येतात आणि एक बंधळवर माती लागतात त्याच वेळेस ते प्रेत गाडले जातात तसेच ते निळोपर आहे नगर जिल्हा पारनेर तालुका पिंपळणार त्यांचं गाव त्या गावावर ना ते इथं येतात इथं आल्याच्या नंतर तुकाराम महाराज वैकुंठाला गेलेले असतात तर त्यांचं असं म्हणणं असत तुकाराम महाराज मुलेसाठी वैकुंठावर ना खाली येतात संताजी जगणांसाठी येतात तर माझ्यासाठी काय होऊ शकत नाही आहे मेवे त्यांचा शिष्य आहे म्हणून ते या झाडाखाली बसून बेचाळीस दिवस पोषण करतात तर त्यांचे येथा बेचाळीस दिवस पोषण पूर्ण झाल्याच्या नंतर त्यांना स्वत पांडुरंग भेटतात ते पांडुरंगाला अभंगाद्वारे असे म्हणतात येथे तुझा लागी बोलाविले कोणी प्रथुल वाचून आला शिक्का नेळा म्हणे आम्ही ओळखीचे देवा तुकयाचा धावा धावा करतस मी तुकाराम मर्दांचा धावा केलेला हे तुझा धावा केलेला नाहीये तुला मी ओळखत नाहीये तू इथे अलाग सडे असे निळपार आहे पंडुरंगाला म्हणतात नंतर पंडुरंगाला प्रश्न पडतो तुकाराम मर्दांना वैकुंठावर खाली पडवतात तशीच त्यांची मुलगी भागीर झाल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी रंगपंचमी असते वडील वैकुंठाला गेल्याच्या नंतर ती तिसऱ्या दिवशी सासरी वरन येते वडील बिगर विचारता वैकुंठाला जातात म्हणून ती आपल्या देहाचा त्याग करते करून आत्महत्या करायचा प्रयत्न करते तर त्यावेळेला आत्महत्या करायचं साधन म्हणजे इंद्राणीच्या डोहामध्ये उडी मारली तर ते इंद्राणीच्या डोहामध्ये उडी मारते उडी मारल्याच्या नंतर पांडुरंगा स्वतः मच्छी अवतार धारण करतात आणि तिला ते वरच्या वार तारतात तारल्याच्या नंतर रंगा पंचमीच्या दिवशी मुलीची आणि तुकाराम मर्दांची भेट होती बस मी तुकाराम इथला पुजारी माझी स्वतःची दहावी पिढी चालू आहे इथे तुकाराम मर्जांना पांडुरंगाला नैवेद्य करून रोज सकाळी महापूजा केल्या जाते